मस्त आता चहा पण ठेवून घेते साईडला, कारण नाश्ता झाला की चहा लागेल. तर आधीच माहिती आहे मला चहा पण पाहिजे. आणि मस्त झालं ऑमलेट, छान असं तोडलं नाही काय नाही, मस्तच बनतं माझ्याकडून. आणि जेवण नक्की आमचं जेवण बघून तुम्ही पण ट्राय करत जा, छान वाटेल तुम्हाला पण. तिखट थोडंसं जास्त असतं, तिखट तुम्ही करू शकता, कमी करू शकता. तिखट जो खाईल त्याला काम फुटेल, <laughs> पण चांगलं असतं कधी कधी तिखट खाल्लेलं पण, एवढ्या प्रमाणात नाही, कमी प्रमाणात पण खायचं, कारण मुळमुळी जेवणाला टेस्ट नसते, त्याच्यामुळे मला आवडत नाही मुळमुळी जेवण. धरण्यापेक्षा असं असं जास्त कोथिंबीर असली का छान लागतं. तुम्ही पण बघून घ्या, म्हणजे तुम्ही पण शिकसाल कधी मी नसले बिसले तर. कधी बनवून काय खात नाही ना तुम्ही असं. आता माझ्यासाठी पॅनमध्ये ते त्यांच्यासाठी स्पेशल बिशल असं काय नसतं, यांना सगळंच वाटतं की मला जे पण बनवते ते स्पेशल आहे, आणि खरं तर स्पेशल यांच्यासाठी.
स्पेशल.
माझं काय नसतं, तोडकं मोडकं आपलं जसं पण आहे तसं. चिमूटभर हळद, बस मस्त फेटून घ्यायचं. त्याच्यात थोडं तेल टाकलं तरी पण जास्त वाटतं बघा.
हम्म.
थांबा होऊ द्या अजून, भारी कलर आलाय ना,
हम्म, छान आहे.
असं शिजलं पाहिजे असं व्यवस्थित. तर रात्री घेऊन ठेवले होते इथं तीन पाव, पण आता परत पावाल्याची घंटी आहे तिथं आवाज आला सायकलचा, तर आता परत आले. चाळीत राहायला फायदा आहे ना, असं सगळं खाली भेटतं, कुठं बिल्डिंगमध्ये नाही जा वरती जा खाली. मस्त असं आलटी पलटी करून शेकून घेतलंय छान असं. आणि इथे पावाला छान तूप लावून घेतलंय, छान असं गरम करून घेणार आहे. आणि असे चहा बरोबर पण छान लागतात असे टोस्ट केलेले पाव, बटर वगैरे लावून केले तर किंवा तुपामध्ये पण छान लागतात हे. मस्त असे कडक करायचे. तर झालाय ना मस्त असा गरमागरम नाश्ता तयार आहे साहेबांसाठी. चलो साहेब चला घ्या ना खाऊन.
असंच आहे, जास्त स्टाईल नाही मारायची. चला चहा घेऊ मस्तपैकी चहा.
गरम कर.
हम्म उकळूनच देते ना. चहा घेतली दोघांनी. खूप कमी वेळ मिळतो असा दोघांना सोबत चहा प्यायला. आज उशिरा जायचं आहे त्यांना, तर मग होते तर मस्त अशी चहा पण झाली. नाही तर सकाळी त्यांचे ते आवरून जातात, माझं मी नंतर आवरते. आणि आज पण छान असं मस्त घरातलं काम बीम आवरलं आहे रोजच्याच पद्धतीने. छान सगळं झाडू लादी देवपूजा वगैरे सगळं आवरलं आहे. आणि आज जेवण नाही काय केलं आहे, बघू आता त्यांना बाहेर जायचं आहे, मी एकटीच आहे. तर दुपारी बघेल आल्यावरती काहीतरी करेल पटकन गरमागरम. आणि नाश्ता आता एवढा हेवी खाल्लेला आहे तर माहीत नाही, थोडंसं फ्रीजमध्ये असतं कधी काही ना काही, नाही तर भात लावेल आल्यावरती. आणि मग बघू आज दिवसभराचं काय आहे ते. चला आता कामाला जाते, ते सोडता येते मला आज कामावरती. लवकर नाही व्हायचं आपण एवढं लवकर निघाल्यावरती, म्हणजे मी बच्चा हिशोबाने.
तू नको येऊ रे मला, तू बायको
चला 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 जाऊ, चला चला.
नको येऊ.
मैत्रिणी साडेबारा एक काम करून आली. मस्त गव्हाच्या पिठाचा हलवा बोलतात, शिरा, तो बनवला. खिचडी बनवली पालकची आणि मशरूम सॉटे करून दिला, ठेचा बनवून दिला. किचन वगैरे आवरलं सगळं. आणि आता इथे दुसऱ्या कामामध्ये इथे जाते, लिफ्टमध्ये चार माळ्यावरती जायचं आहे. बघू आता दीदी काय सांगतील ते करूया. आणि आज गरम होते, त्यात मी सकाळी आंघोळ केलो, वॅसलीन लावलं होतं, चंपी केली तोंडाची, मस्त ऑइली दिसते कारण थंडी आहे तर ड्राय होतं. चला आता जाऊया, बघू काय मेनू देतील दीदी ते करूया. तर मैत्रिणी इथं मी आली मस्त दुसऱ्या कामावरती. इथं मस्त छान अशी भेंडी धुवून घेतलेली आहे आणि भेंडी धुवून घेतल्यानंतर मस्त अशी कट करून घेतलेली आहे. थोडीशी कपड्याने पुसून पण घेतली आणि भेंडी कट केल्यानंतर लगेच इथं फॅन ठेवून घेतलेला आहे. थोडंसं तेल टाकून याच्यामध्ये भेंडी पहिले मी अशी सॉटे करून घेणार आहे, म्हणजे कशी चिकट होत नाही तेलामध्ये, अशी छान परतवून घेतली की. आणि त्याच्याबरोबरच साईडला इथं दुसऱ्या पण जेवणाची तयारी करायची ना. अशी तेलावरती परतली ना काही इथं भेंडी चिकट होत नाही. याच्यातच थोडंसं मी मीठ टाकून घेणार आहे. आणि मीठ टाकल्यानंतर कसं अजिबात तारा अशी भेंडीला चिकटपणा येत नाही, एकदम खुली खुली आणि मस्त अशी क्रिस्पी बनते.
तर मी आधीच मीठ टाकून घेतलेलं आहे इथं. तोपर्यंत कांदा वगैरे कट करून घेते, प्रॉन कढी बनवायची आहे आणि भेंडीला पण लागेल. तोपर्यंत असे दोन कांदे मस्त धुवून पाण्यात टाकले होते, म्हणजे कसे क-, कांदे कापताना कडू येत नाही. आणि मी माझ्या घरात पण मला सवय असे कांदे वगैरे कापताना मस्त असे कट करून घ्यायचे बारीक आणि धुवून घ्यायचे आणि पाण्यात ठेवायचे, म्हणजे जराही कडू येत नाही, आपल्या डोळ्याला पाणी येत नाही कांदा कापताना. छान असं मस्त बारीक कट करून घेतले ते. आणि कटिंग कुटिंग माझी खूप बारीक आहे. जेवणामध्ये काम करताना कसं मला असं कटिंग कुटिंग खूप बारीक लागते, जेणेकरून कांदा टोमॅटो असे तोंडात येणार नाही खाताना. तर छान असं मस्त तीन कांदे कट करून घेतले ते मीडियम साईजचे आणि असे मस्त बारीक कट करायचे. नंतर दोन उभ्या लांब करून अशा मिरच्या पण कट केलेल्या आहेत भेंडीसाठी. बारीक मिरची नाही कट करून टाकत मी भेंडीत, कारण भेंडी आणि मिरच्या सेम दिसतात तर मग दाताखाली येतील, म्हणूनसाठी मस्त असं इथं बारीक कांदा कट केला. मिरच्या पण दोन कट केल्या ते त्याच्यानंतर. आणि सगळं धुवून घ्यायचं, मला घरी पण सवय तशी सगळं धुवून घ्यायचं, कारण कसं भाजीपाला कुठेही लोळत इकडं तिकडं टेकत आलेला असतो. तर त्याच्यासाठी आपण आता मार्केटमध्ये काही एवढं स्वच्छता नसते, त्याच्यासाठी अशी मस्त सगळं कांदा टोमॅटो वगैरे मिरची बिरची धुवून घ्यायची. इथे भेंडी छान परतून झालेली आहे, मस्त अशी काढून घेतली पॅनमधून मी. परत थोडंसं इथे तेल टाकून तेलामध्ये आता मस्त उडदाची डाळ आणि राई टाकतात किंवा मग जिरे पण टाकते मी, थोडंसं साऊथच्या टाईपची करते, यांना आवडते दीदीला अशी. छान असे मस्त इथं उडदाची डाळ, हिंग आणि थोडंसं जिरं टाकून घेणार आहे. सफेद उडदाची डाळ टाकलेली आहे आणि जिरं टाकायचं थोडंसं. जिरं टाकल्यानंतर हिंग टाकायचं. हिंग टाकून घेतल्यानंतर कांदा टाकायचा कापलेला आणि मिरची टाकून घ्यायची. मस्त असं त्याला परतून घ्यायचं, सॉटे करायचं छान असं. कांदा पूर्ण ब्राऊन नाही करायचा, कारण भेंडी क्रिस्पी होताना कांदा त्याच्यासोबत शिजला जाईल तर तो नंतर काळा पडतो जास्त, म्हणूनसाठी थोडासाच मी असं फक्त सॉटे करून घेते. आणि ते मस्त असं कांदा वगैरे टाकून घेतलेला आहे छान असा, आणि छान असं परतवून घ्यायचा. थोडासा हलका पिंक करून घेते कांद्याला आणि मग पिंक केल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद, सांबार पावडर टाकणार आहे आणि भेंडी टाकून घ्यायची त्याच्यामध्ये. आणि मग स्लो गॅस करून शिजत राहिली. इथे मी थोडंसं धना पावडर पण ॲड केलेली आहे. शक्यतो मी सांबार मसालाच टाकते अशी भेंडी केली की, दीदीला आवडते तशी भेंडी केलेली खूप प्रॉन कढीसोबत. थोडीशी हळद पण ॲड केली इथे मी. आणि छान आता याला सॉटे करून घ्यायचं मस्त. सॉटे केल्यानंतर पुढे आपण याच्यामध्ये भेंडी ॲड करूया. आणि भेंडी बघा जराही चिकट आहे का, नाहीतर कोणाकोणाची भेंडी किती चिकट होते, अशी एकदम तारा तारा होतं ते त्याला. तर तसं न करता अशी भेंडीची भाजी बनवा, छान होते. आणि इकडे साईडला भेंडी शिजतेच आहे, तोपर्यंत आता दुसरी तयारी करून घेऊया. इथं भेंडी साईडला ठेवून दिली, भात झाला आहे. इथे प्रॉन कढीची तयारी, इथं मस्त तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये.
आणि तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये पण आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्यानंतर थोडंसं एक कांदा टाकायचा आणि एक मिरची टाकून घ्यायची कट केलेली आणि त्याच्यामध्ये प्रॉन टाकून घ्यायचे ते. कांदा पण इथे पण हा पण कांदा पिंक नाही करायचा आहे, फक्त हलकासा असा सॉटे करत राहायचा, नाही तर मग ही कोकोनट मिल्कमधली क प्रॉन कढी बनवणार आहे मी. तर त्याच्यासाठी इथे आलं लसूणची पेस्ट पण टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता मसाले कमी जास्त. तर असं इथं लाल तिखट टाकून घेतलेले, थोडासा चिकन मसाला ॲड केला आणि याला हळद वगैरे नाही टाकली जाते, फक्त लाल मिरची पावडर, मीठ आणि चिकन मसाला टाकून असं कांदा हिरवी मिरची एक टाकलेली आहे. मस्त सॉटे करून घ्यायचं, जरा वेळ झाकण लावून ठेवायचं आणि चांगलं तेल सुटलं का नंतर हे कोकोनट मिल्कचा डबा आहे तो ओपन करून मी त्याच्यामध्ये अर्धा डबा टाकून घेतलेला आहे. छान लागते भातासोबत ही प्रॉन कढी, नक्की ट्राय करा, तुम्ही पण बनवा. आणि इथे माझं अशा पद्धतीने मस्त सगळं जेवण झालेलं आहे बनवून, सगळं डब्यांमध्ये जेवण काढून ठेवलं आहे. भेंडी बनवली आहे, प्रॉन कढी बनवली आहे, चिकन लेग पीस आहेत कालचे आणि राईस आहे. तर इथे छान सगळं मी असं कवर केलं आहे.
बरोबर एक चाळीस झालेत.
माझं किचन वगैरे आवरलं आहे आणि आता घरी निघायची तयारी चालू.
आवरलं इकडचं पण काम, आता जायचं घरी.
अशा पद्धतीने माझी दोन्ही कामं झालेली आहे. मस्त असं सगळं प्लेट वगैरे काढून ठेवली गाड्यांना जेवणासाठी.
बघू आता साहेबांना फोन करते, ते बाहेर गेलेले आहेत.
छान असं सगळं किचन क्लीन केलं मस्त किचन आवरून घरी जायची तयारी.
आता घरी काही स्वयंपाक नाही केलाय अजून, तशी काही भूक तर लागली नाही, पण येणार असतील जेवायला तर पटकन थोडंसं भात वगैरे लावेल, डाळ आहे, बघूया एखादा अंड वगैरे हाफ फ्राय करून दिलं तरी चालतं त्यांना.
चला आता निघूया घरी.
आमच्या जेवणाचं असं काही नसतं. तर चला जाऊया घरी.
तर इथं मैत्रिणी संध्याकाळी जेवणाची तयारी चालू आहे. मस्त असं चिकन खिमा बनवायचा होता. छान असे दोन तीन कांदे मस्त बारीक कट करून घेतले, मिरची कट करून घेतली, दोन तीन टोमॅटो कट करून घेतले. छान असं कढईत तेल टाकलं, जिरं टाकून घेतलं, त्याच्यामध्ये तमालपत्र टाकलं आणि खडे मसाले, विलायची, लवंग, काळी मिरी, त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेतली आणि मस्त असे कट केलेले कांदे टाकायचे, बारीक कट केलेले एकदम छान असे. आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतले. इथं आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली, वरतून टोमॅटो टाकले ते आणि छान याला असं मस्त असं मऊ होईपर्यंत आणि ते धना जिरा पावडर, हळद, लाल मिरची पावडर आणि थोडंसं कांदा लसूण मसाला आणि इथे चिकन मसाला ॲड केला आहे. आणि मस्त असा इथे ज्याच्यामध्ये चिकनचा खिमा ॲड करून घेतला आहे. छान अशी कोथिंबीर वगैरे टाकून छान असा खिमा असा परतवून घेतलेला आहे. मस्त सो जसं तेल सुटेपर्यंत त्याला झाकण ठेवून परतवायचं स्लो गॅसवरती. हे बघा, असं वरती तेल आलं की समजायचं की हा खिमा शिजलेला आहे. आणि मस्त इथं साईडला भाकरी करून घेतलं, एक अंडं पण फोडून टाकलं आणि छान असं संध्याकाळचं जेवण होतं. आणि कसं वाटलं मैत्रिणी व्हिडिओ कसा नाही नक्की सांगा कमेंट करून. आणि यांचे फ्रेंड आले होते आज संध्याकाळी.